अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील तीर्थक्षेत्र विकासासाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न करत असून दोनच दिवसांपूर्वी आळते येथील श्री क्षेत्र कुंथुगिरी येथे प्रादेशिक पर्यटन मधून पंचाहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते धनंजय टारे यांनी दिली. तर देवदेवतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या येथील तीर्थक्षेत्र परिसराचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचे मतही धनंजय टारे यांनी व्यक्त केले.
हातकणंगले तालुक्यामध्ये सर्वाधिक तीर्थक्षेत्र आहे. दरवर्षी यात्रा उत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी लाखो भक्त व पर्यटक या तीर्थक्षेत्रांना भेटी देतात. मात्र विकासाच्या दृष्टीने तीर्थक्षेत्रांना विकासासाठी निधीची कमतरता पडत होती. मात्र नामदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार विनय कोरे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने यांच्या माध्यमातून कोट्यावधींचा निधी तालुक्यातील तीर्थक्षेत्र विकासासाठी मिळणार असून तीर्थक्षेत्राचा भौतिक विकास होण्यासाठी मदत होणार असल्याची माहिती टारे यांनी दिली. दरम्यान हातकणंगले परिसर देवदेवतांच्या पदस्पर्शाने पावन झाला आहे. दरवर्षी लाखो पर्यटक महाराष्ट्रासह इतर राज्यातून येत असतात. त्यामुळे तीर्थक्षेत्राचा विकास होणे गरजेचे आहे. महायुती सरकारही तीर्थक्षेत्र विकासाबाबत सकारात्मक असून काही दिवसातच कोट्यावधीचा निधी उपलब्ध होणार आहे. त्याची सुरुवात आळतेतील श्री क्षेत्र कुंथुगिरीला प्रादेशिक पर्यटन विकासामधून पंचाहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याचा आनंद असल्याचेही मत धनंजय टारे यांनी व्यक्त केले. येणाऱ्या काळात तालुक्यातील इतर तीर्थक्षेत्र विकासासाठी निधीची पूर्तता होणार असून आमदार अशोकराव माने यांच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत असल्याचेही त्यांनी सांगितले.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.